आज हरभऱ्याची भाजी बनवतो, आता खुडतो. मस्त आहे, हिरवा हिरवा कवडा आहे. आता या भाजी चांगली लागते. असे शेंडे शेंडे घ्या लागतात, कवडे कवडे. हे तोडली आता मस्त हिरवी. आता हे करतो. हे आणली आता तोडून. त्यासाठी हे लागणार हे हे मिरची आणि मीठ, याला काही पाहिजे नाही दुसरं. आता हे धुवून घेतो आणि यात जाळ्या काळ्या काढतो. यात काळ्या नसतात यावर, शेंड्या आहेत हे असते एखादी. हे साफ करून घेतली. आता चूल पेटवतो आणि धुतोय भाजी. फवाऱ्याच्या धुवा लागते ते. हे मिरच्या खुडून मस्त होते भाजी. काय तेल टाकून हे मिरच्या भुजून घेतो एवढ्या. भाजी धुवून घेतो आता.
मीठ टाकतो. आता हे भाजी झाली, आता हे काढून घेतो. आज मी हरभऱ्याची भाजी बनवली बनवली अशी तुम्ही बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.